पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त वन बी एच के दोनशे चोवीस सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर पंचवीस अ ऑब्लिक एक, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क नऊ तीन शून्य नऊ आठ आठ दोन शून्य तीन नऊ.
परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे प्रेमसंबंधातून आलेल्या नैराश्यातून एका पंचवीस वर्षीय तरुणाने रेल्वेसमोर उडी घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी उशिरा रात्री घडली. विराट खोसे असं मृत तरुणाचं नाव असून आत्महत्येपूर्वी त्याने आपल्या व्हॉट्सअॅप स्टेटसवर भावनिक संदेश ठेवून नातेवाईकांना पाठवला होता. एक दोन नव्हे तर तब्बल वीस जणांना त्याने मेसेज केला आणि हे टोकाचं पाऊल उचललं. मिळालेल्या माहितीनुसार त्याचे गावातील एका विवाहित महिलेशी प्रेमसंबंध जुळले होते. ही महिला पतीच्या छळाला कंटाळून माहेरी राहायला आली होती. याच काळात त्यांचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होऊन त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. मात्र त्यांच्या या नात्याला कुटुंबियांकडून तीव्र विरोध होऊ लागला. या विरोधामुळे मानसिक तणावाखाली आलेल्या विराट खोसे यांनी रविवारी रात्री सुमारे साडेदहा वाजता रखळगाव शिवारात धावत्या रेल्वेखाली उडी घेऊन जीवन संपवले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व कायदेशीर पंचनामा केला. मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. माझा लास्टचा मेसेज आहे, गुड बाय पल्लवी. तुला माझं प्रेम माझा जीव गेल्यावरच कळेल. माझ्या जीवाला काही झालं तर त्याला जबाबदार पल्लवी राहील. तीन वर्षानंतर ती माझ्या लाईफमध्ये आली. मी तिच्या लाईफमध्ये आलो नाही, पण काय करू, लय प्रेम करतो मी तिच्यावर, त्यामुळे मला लय टेन्शन येत आहे. पल्लवी, तू टेन्शन घेऊ नको, मी मुलगी नाही मुलगा आहे, म्हणून माझ्या जीवाला काही झालं तर कु तर कुणी येणार नाही. मुलगी असतो तर सगळ्यांनी उठाव केला असता, पण तुला मुलगा झाला तर माझं नाव त्याला ठेव. तुला विराट, तुला लय आवडतं नाव हे तुला आवडतं ना? मुलगी ज मुलगी झाली तर स्वामिनी नाव देव. मला हे नाव लय आवडतंय. मी जीव दिल्यावर कोणाला वाईट वाटणार नाही, फक्त माझ्या आईवडिलांना दुःख होईल. मी त्यां मी त्यांचा एकुलता एक मुलगा आहे ना. माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हाच मी मरायला पाहिजे होतं. तीन वर्ष मला आयुष्य दिल्याबद्दल धन्यवाद. माझा आणि तुझा फोन माझ्याजवळ आहे, त्याचं सगळं त्यात सगळं काही आहे. हाईड फोटो पण आहेत, ते पण बघ, असे तरुणाने अखेरच्या मेसेजमध्ये म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.